Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
आज पहाटे चांदवड तालुक्यातील राहुड घाटातील म्हसोबा मंदिराजवळ मोठी दुर्घटना घडली. मालेगाव येथून नाशिकच्या दिशेने तंबाखूची पाने घेऊन जात असलेल्या ट्रकला अचानक भीषण आग लागली. ही घटना पहाटेच्या 3 ते 3:30 वाजेच्या सुमारास घडली. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण ट्रक आणि त्यातील लाखोंचा माल जळून खाक झाला. या भयावह घटनेतील सर्वात दिलासादायक बाब म्हणजे कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकला आग लागल्याचे लक्षात येताच चालकाने वेळीच बाहेर पडून स्वतःचा जीव वाचवला. आग लागल्याची माहिती मिळताच सोमाटोल नाका येथील अग्निशमक पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आगीची तीव्रता जास्त असल्याने अनेक प्रयत्न करूनही आग वेळेत आटोक्यात आणता आली नाही. या घटनेमुळे काही काळ राहुड घाट परिसरात वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. ट्रकला आग लागल्याचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. पोलीस पुढील तपास करत आहेत.